अरे दादा
काय भाऊ थांब थांब थांब, इकडं कुठून चाललाय?
इकडं कोण चाललं म्हणजे मग रस्त्याने चालू आहे बांधवून मी.
मग बांधव बांध तिकडे राहिला. आता हे माझ्या रा दिसतंय काय माझ्या ह्याच्यात आलाय तो रोड,
अरे बाबा ही रान तुझं, ही रान माझं.
आणि मग बांध कुठं आला तिथं आला का नाही?
मग तिथं आला नाही दोघाचं एक एक चकार राहणार आहे, याच्यावर रस्ताच करायचा आहे मला.
मला रस्ता का द्यायचाच नाही, अजिबात द्यायचा.
रस्ता कसं काय द्यायचं नाही म्हणतो तू? अख्ख्या गावाने सांगितलं त्याचं सो त्यांचं सुद्धा ऐकत नाही.
गाव तिकडं राहिलं, मला द्यायचं ना.
कुठं राहिले?
माझ्या ह्याच्यातून तू जायचं नाही, मला काय मला माहीत नाही.
अरे मग वागू का नको मी?
वागाय ना तो तिकडून जायचं तुझ्या ह्याच्यातून,
तर वावर टाकू की कोण तुझ्याकरता?
मला काय माहिती. मी का म्हणलो का
आणि मग जाऊनच द्याय ना तू म्हणल्यावर.
माझ्या ह्याच्यातून जायचं ना, विषय संपला, तिकडून जायचं.
कोणत्या जाकीचे तू, कोणत्या जाकीचे तू?
जाकेत माझा जाकेचा विषय नाही, कोणाचा आहे, माझे का नाही?
मग कोणाचं? आणि ही थोर माझा बांधी
बांध त्या तिकडे राहिला, मजा आणला त्या टायमाला कोणतं मोडलो त्या तिकडे नव्हता राहिला,
कुठं राहिला? अरे हे वाघळ्यावच आहे, हे वाघळ्यावच आहे.
मग कुठं राहिला ते पलीकडे राहिला का नाही वाघा?
पलीकडे राहिला म्हणजे मग काय एवढं तेवढं शेजार जमीन जात नाही काय माणूस?
मी काय सांगतो माझं, इकडून माझ्या ह्याच्यातून जायचं ना, विषय म्हटलं. मला बाकी काय तनतन करायची नाही.
अरे किती केलं तर आपण भाऊ भाऊ आहे, ही लक्षात राहू दे.
असलं तरी पण त्याला जरा वावर दिलं ना, वाट वाट ती झाली का नाही एवढं सांग.
मग वावर दिला मग जायचं कुठून मी? हा वाटणी झाली मग वाट वाट कुठे?
वाट माझ्या डोकं खायचं ना, मी सांगितलं एकदा इथून जायचं नाही. मग अहो मी समजून सांगतोय, मी समजून सांगतोय माझ्या ह्याच्यातून जा तू तर मी काय सांगतो वाट
मग काय करशील तू? काय करशील? काय समजून सांगतोय? नाही मी मी इथून जाणार म्हणजे जाणार.
काय चाललंय ग बाई ह्यांचं?
नाही तवाई.
अरे मी इथून जाणार म्हणजे जाणार आहे.
अगं बाई, काय चाललंय?
तुम्ही तीनदा वहिनी सांग सांग ते समजून नीट समजून इथून जाऊन द्याय ना मला बांधवून सुद्धा.
काय काय झालं? मग तुमचं वावर नाही का तुम्हाला जायला?
अरे मग आता वावर इकडे खाली काय आता खड्डा पाडाय त्याच्यावर घसरून नाही पडायचो का मी त्या
नाही ना, तुमच्या वावरावरून गेल्यावर काय कस काय घसरून
ही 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 ही
कोणचं शिकाय मग ह्याच्या तू औषध फिवषध मारणार मी ह्याच्याहून चालेल असा मग
पडन?
मग मी औषध मारू
मग बांधतोच आहे ना
मग तुमच्या तिकडे जा ना तुम्ही, इकडून कशाला येता आमच्या बांधावरून?
कुठून?
आणि तुमच्या बांधावरून जायचं मला काय?
अरे बांधत नाही आपल्या दोघात बांधे हे हो.
आमचं सगळं निभार करून टाकला, तुमचा त्रास ठेवलाय होय.
मला माझा रस्ता
हा
तुम्ही लय काना मागून वैल तिका झाला बरं का आता सांगाव नवऱ्याला जरा समजून.
काय तिखट झाली?
माझ्याशी माझ्याशी बोल, माझ्याशी माझे
काय तिखट झाली? हा काय तिखट झाली?
फाशी लागा ना म्हणा तुला सांगतो फाशी लागेल.
हा माझ्याशी बोलायचं.
अशी लागल
इकडे बाया माणसाच बाया
हा मी लवकर मग तुम्हाला दोघाला मी.
काय मेल्या करून?
माणसाच काय बोलायची?
हा मग काय बोलायचे माझी?
हा
मी आहे ना अजून इथं
कोण तू हाय? तुला नीट नीट काय तुला कळत का काय व्यवहाराने?
पण नाही नाही, पार केस पार उडून गेली ना तर तुम्हाला कळना.
यावर.
तुमचा बांध तुम्हाला जमत नाही काय दुसऱ्याला त्रास द्यायचा?
तुमचे तर तुमचे तर आहेत ना राग्याव, तुमचे आहेत ना राग्याव, आमचे जाऊन द्या उडून गेले.
हा? आमच्या आईला अहो मला जा असं जर केस असती ना
अ
हा
त्या केसाला धर धर हाणलं असतं चांगला. चला बस खायला चांगला चांगला बस का.
अय वय नाही सांगितलं समजून.
हा इकडं तिकडं दुसऱ्याचा बांध स्वतःचा बांध दिला सोडून
मी सांगतोय माझ्या परत रस्ता यायचा नाही, मी समजून सांगतोय, परत परत सांगत नाही डोक्यात गेलो.
अरे हेतूनच रस्ता करीत असतो मी, बघ करतोय का नाही.
काय करत असं म्हणजे?
कसं होतं मी बी बघतो,
जा जा जा.
हा कसा होतोय? हा जाऊ ना मग जातोच मी.
हा
मी बी सांगतो कसं होतं हे बी बघतो, कोणचा येतो पुढं हेच बघतो मी बी.
हा शासनाकडून करून घेतो मी रस्ता.
हा
हा शास्त्र परत इथं दिसला नाही पाहिजे, परत यायचं नाही.
हा हा बघा करतोय का नाही. हा यायचं नाही परत.
चालायचं तोंड घेऊन इकडं दुसऱ्याच्या वाटणीतून.
काय कळा नाही होय, आल्या माणूस नीट धरायचा लगेच असतो.
आता परत मी पण काठी घेऊनच थांबते.
बर, आपल्या याच्यातून गेला नाही पाहिजे माणूस.
हा, अजिबात नाही.
तुला वहिनी मला आडवी लागली ना, सरकार म्हणतंय मागं केला रस्ता, आता ती म्हणते देणार नाही रस्ता केल्याशिवाय मी राहतच नाही. कसा रस्ता होत नाही ते बघत होत त्यांच्याकडे. नाही नाही म्हणतात.
ए बाबाटा काय चाललंय रे? हा
का मी बावळट, तुला शर्ट घालायचं कळत आहे का?
मग का?
उरफाट्या शर्ट घातलंय ना बावळटा म्हणतो मला.
अरे मा- माझी फॅशन आहे, फॅशन. हा
आता ही जागा एवढी फॅशन निघली तुझी,
नवीन. अरे टेलरची चूक ही फॅशन असते, नावाची चूक, केस कापताना चूक झाली ही फॅशन असते. ही माझी फॅशन आहे माझी.
तुझी फॅशन लांब राहून दे, माझ्या मागे एकाच कार सुरू झालाय.
काय
मला माझी भाऊ जाईन भाऊ काय रस्ता देत नाही, मी चालू आता पोटऱ्यांकडे.
रस्ता देत नाही?
हा रस्ता देत नाही, नाही देणार म्हणतात आम्ही.
का देत नाही? का रस्ता का त्यांच्या बापाचा आहे काय?
आमची लय किरकिर झाली मागा.
हा?
अरे तू नीट चालताय तू गबत जाऊन दे, मग मी चाललोय पोटऱ्यांकडे म्हण्या.
अरे रस्ता का त्यांच्या बापाचा आहे काय?
कोणाच्या
त्यांच्या
त्यांच्या बापाचा नाही करायचा आम्हाला रस्ता तिथून बांधवून.
का देत नाही? ए चल मी येतो तुझ्या बरोबर. रस्ता आहे ना पिशवीत भरून आणू आपण. हा
येतो का तू पोटऱ्यांकडे? माझ्या संग येतो.
अरे रस्ता कर, चल रस्ता मी पिशवीत भरून आणीन. हा
आईला काय बोलतो तुला तरी कळत आहे का? रस्ता पिशीत भरून येतो का?
मग कसं येतो?
मी पोटऱ्याकडे चालू, मला जाऊन तू बाजू सर नो मोकार ताण नको देऊ तू.
ए तू तू चालला ना तर तुझ्या बरोबर मी बी येतो आता.
हा मग चल ये येतोय तू चल,
हा कसा रस्ता येत नाही ना बघू आपण.
हा मग बघ तुला काय कला करता आले ते करतो, चल.
हा फाकडा असल्यावर जायचं नाही अजिबात.
हा हे पिंपळाचं झाड आहे ना,
हा पिंपळाचंच आहे ना.
हे कोणत्या राजवटीतलं माहिती आहे का?
कोणच्या?
ब्रिटिश सरकार आलं का स्टार्टला, त्या काळातलं आहे.
म्हणजे त्या काळातलं आहे काय? म्हणजे किती वर्ष झाली त्याला?
जवळजवळ तीनशे वर्ष झाली त्याला. तीनशे वर्षाचं झाड आहे.
आणि तुम्ही तेव्हापासून आहेत काय?
अहो, माझ्या हाताने लावलं ते झाड.
तीनशे वर्ष तुमचं आयुष्य?
हो, नाही माझं आयुष्य कमी असेल पण झाड माझ्या हाताने लावलंय.
आणि माणसं त्या काळचं आहे म्हणलं
हो, त्या काळाचं झाड आहे ना. असं मला आजोबा सांगायचे.
मग असं कवा म्हणायचं? मी मला वाटलं येरी उडी टाकावं काय आता तुम्ही काय बोलता काय?
म्हणजे अहो माझे आजोबा काय म्हणायचे, त्यांच्या आजोबांनी
त्यांच्या बी आजोबांनी म्हणजे तुमचे कोण असते मग ते?
हा ते झाड लावलेलं होतं. मग आता बघा ना ते खापर आमचं बघा काय म्हण.
नाही जाऊ दे, ती मला तर काहीच मिळणार नाही त्या तसल्या गोष्टीत.
हा, आणि हे पाहिजे आता इकडं चवळी पेरली, कस काय इकडं मुगाचं आहे क्षेत्र, हे समोर ऊस केलाय.
हा चवळी आहे चांगली, चांगलं आहे, उसात लपायला आहे जागा.
आता काय होतंय पाटील, राजकारणामुळं ना मळ्याकडे यायला सवडच नाही हो.
मग राजकारण सोडून द्या ना.
अहो ती खुर्ची तर सुटत नाही.
मग खुर्ची सहीच यायचं इकडे मळ्यात खुर्ची घेऊन.
खुर्ची खुर्चीसाठी तर भांडणं पाटील. आता तुम्ही पाटील की सोडताय का?
आज माझी आयुष्यभराची ती.
हा, हे तर झालं का नाही? हा, तुम्ही काय पाटील की सोडित नाही आणि मी काय सरपंच पद सोडित.
खरंय.
बोल.
आपल्याला रस्ता करून घ्यायचा म्हणजे घ्यायचा आणि झाला पाहिजे.
अरे रस्ता काय, मी डोंगर मंजूर करून आणला, नदी मंजूर करून आणली आणि त्याच्यावर मी तलाव मंजूर केला आहे.
हे काय तो वेगळं कळलं, डोंगराचं काय करायचं? हो का?
तुझ्या रस्त्याचं काय रे? चालेल पाटील,
असं आहे पाटील.
अरे
राम राम.
नाही नाही तुम्ही म्हणताय ते राम राम.
राम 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 सरपंच पाटील,
राम राम. काय म्हणतात?
जेवण बसले तुम्ही आज.
अहो या राजकारणामुळं, या लोकांच्या कटकटीमुळं
झाला बा, आम्ही आले की तुम्हाला लगेच कटकटच झाली का?
अहो त्याच्या करता मळ्यात आलो येडा द्यायला.
का तरी चांगलं काम करा गरीब.
अहो म्हणलं रविवार आहे, जरा ऑफिस बंद होता आता काय.
आता तुला काय नडलंय बाबा?
माझा भाऊ ते समजून वहिनी बदा बदा मारलं त्यांनी मागायचं मला ते बांधवून जाऊन द्या, येऊन द्या म्हणण्यात ये.
रस्त्याचा प्रश्न आहे, रस्त्याचा
होय, हायच या लायकीच आहे हो. मारायच्या लायकीच.
काय केलं सरपंचात आम्ही?
अरे मग तो रस्त्याच्या वरून यायचं ना.
काय वरून रस्ताच नाही तर वरून कुठून येता?
हा बरोबर आहे.
चला रस्ता नाही ठेवला त्यांनी.
नाही नाही पाटील, मोकार कोण मारीन बरं?
यांनी काहीतरी खोड केली आहे.
हा मी बांधून चाललो, ती म्हणजे इथून यायचंच नाही तुम्ही.
अरे मग त्यांच्या बांधावून जातो कशाला, तुझ्या बांधाने ये नाही.
कुणाच्या दोघांच्या मध्ये एवढा एवढा बांधे म्हणा आमच्या, मग कशा का डोक्या पाय घेऊन जायचं? म्हणजे असे पाटील जर गावात असेल कल्याणच होईन बरं का गोरगरीबाचं.
म्हणजे तुम्ही तुमच्या भावाच्या भावाची वाटणी का?
दोघात मिळून बांधे त्यांनी काय केलं, कोरून कोरून पाय एवढा बांध होता.
हा हा.
हा तिथं त्याच्यापेक्षा मोठा होता, दोन बैले करायचे, पण तिने कोरून कोरून एवढे एवढा बांध केलाय,
बारीक केला बारीक.
नाही पाटील, सगळ्या बांधांची हीच बोंब आहे.
बारीक केला. आणि पाटील म्हणजे
लोकांना सवय लागली कोरायची काय
पूर्वी अहो काय पूर्वी नालीची नाली असायची.
बरं गव्हर्नमेंट काय म्हणतंय आता
पाटील
हा
पाटील सांगा तुम्ही, मागलच्या रस्ता म्हणताय का नाही?
आजची पद्धत अशी आहे,
हो.
मग
अख्खं वावर रिकाम पडलं तरी चालेल, पण बांध कोरल्याशिवाय राहणार नाही, अशी पद्धत आहे आजची.
त्या तडाला सुद्धा अक्कल आहे म्हणायचं.
हा
नाही नाही पाटील, आहेच वस्तुस्थिती.
मुळात शासनाचा नियमच आहे आता, मागेल त्याला रस्ता, मग ह्याला रस्ता मिळालाच पाहिजे.
बरोबर. मागल त्याला रस्ता सरकार काढून देते, फक्त तुमची तयारी पाहिजे.
आमची तयारी त्याच्याकरताच तुमच्याकडे कवर यांचा मार खाऊ, मार खायलाच मी कटाळलो त्यांचा तुम्हाला सांगतो.
नाही बरोबर आहे सरपंच, हे तुमचं काम आहे, तुम्ही हे करून द्या आता रस्ता.
आणि मग तुम्ही तुम्ही नाही काय पाटील, तुमचं नाही काय
नाही नाही
नाही, मी तर आहेच ना, मी
मग?
नाही नाही पाटील, ते ते ह्याचा भाऊ जरा आडमुठा बरं का, ते काय मला लय रेटणार नाही, तुम्हाला बी यावं लागत.
कुठं नाही म्हणलो, मी येतो ना.
हा पाटील
ते ते जरा तुमचं जास्त ऐकतो, तुमचं जरा जास्त ऐकतो.
असं कसं? बर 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 जाऊ ना आपण.
हा
आणि नाही तर मी आहे ना मग ग्रामपंचायत पुढं अमरण उपोषण करी ना, हा
नाही नाही, तुम्ही आमच्या ग्रामपंचायत पुढं हा
अरे तू तसाच मारायला लागला आता तू कुठं उपोषण करायला निघाला.
आणि मग माझं यायचं जायचं काय?
अरे बघतो ना आम्ही सांगतो समजून त्याला.
नाही नाही पाटील बघा कसं बोलते, बघा पाटील कसं बोलते सरपंच.
ऐ, ऐ, तो आमरण उपोषण नको करू,
आमच्या ग्राम
मग
डायरेक्ट मरण उपोषण कर, तुझ्या लाकडाची समी करेल.
याला काय आणलं पेताळाला सगळं तो तुला काय
तू असं मी तू आला का माझ्या संग आला म्हणलं मी सांगतो पाटला सरपंच ही सांगतो काय तू इथे येऊन
सांगितलं की त्यांना
बरं एक
काय सांगितलं?
सांगायचं ते.
काम करा, तू आता जा घरी, आम्ही येऊन त्या दोघांना समजून सांगतो त्या नवरा बायकोला.
माझ्या लेखता सांगायचे
अरे तुझ्या देखता सांगतो, तुझा त्याच्यापाशी आम्ही आलोच मागून,
तुम्ही तुमच्या बांधावर येतो आम्ही, तुमच्या बांधावर येतो.
बांधावर येता का त्या संजूच्या घरी येता?
नाही नाही, बांधावर बांधावर यावं लागेल.
बांधावरच येतो डायरेक्ट.
काय आहे?
आता आमची वावर लय नेमकं कोणता बांध तुम्हाला काय मिळालं? आधी संजूच्या घरीच या तुम्ही.
नाही घरी नाही,
नाही नाही, आम्ही तुम्हाला
मग
बांधा आणि तुमचं बांधावरून आहे ना,
हा
बा
तू तिथंच उभा राहा बांधावर जाऊन बघू तुला बांधायला येतोय का तो, मग आम्ही येतोच मग लगेच.
हा नाही आलं तर
पण रस्ता भेटला पाहिजे बरं का बाकी.
हा त्यांच्याकडून कबूलच करून घेऊ आपण.
तुम तुम्ही काळजी करू नका, रस्ता काय हायवे करून देऊ, का काळजी करताय?
चल
मग अहो
आम्ही असल्यावर
ह्याला मग काय काळजी करतोय?
बैलगाडी जाईन एवढाच रस्ता करा, हायवे नका करू मला. हायवे कोण करायचंय?
नाही नाही, पाहिजे तर हायवे बी करून दिला असता का पाटील आपण.
तुम्ही जा जा दोघ याला घेऊन जा आधी पुढे घरात घेऊन जा,
अरे हे हे असलं होतं काळजीच करू नको, तुझं वाटलं ते.
नाही, तुम्ही काळजीच करू नका.
जावा जावा जावा.
मग वाटोळ करशील का चांगलं करशील?
चांगलं चांगलं चांगलं.
काय तुला पुढे संकट काय बोला.
रविवार आहे, मला तिकडा मारावा, तुम्हाला बोलून घेतलंय,
नाही बरं मला बोलून घेऊन मला गुंतवून टाकला आता याच्या यांच्या भांडणात पडायचं,
ये सुट्टीच नाही आपल्याला. हा सरकारी सरकारी सुट्टीच नाही, आता जावं लागेल, मतासाठी जावं लागत आहे ना.
जावंच लागेल आता. हा दुसरं काय तुम्हाला गरज आहे पण मला मोकारच गुंतवतात तुम्ही, काय घेणं नाही देणं.
हा आ तुम्ही
मला ही मिटल्यावर मला पार्टी द्यावं लागेल तुम्हाला सांगतो आता. ती त्याच्याकडून घ्या तुम्ही वाटल्यात.
ती बघू ती बघू काय करायचं, आप आपण त्यांच्याच एकाला टाकायचं.
चला मग आता. हा मग ती बघा तुम्हीच करा, चला आता.
हा चला चला जाऊ त्यांना, की एकदाच डोक्याची खटखट ती मिटून टाकू.
हा मग ती करावंच लागेल आपल्याला.
हा हा हा
त्याशिवाय एक मिनिट एक मिनिट फोन आलाय मला जरा. हॅलो काय म्हणता? लक लक दवाखान्यात नेलंय का पण? बरं बरं मी लगेच आलो, मी लगेच आलो. हा अहो दहाच मिनिटात आलो ना मी. बरं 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 आलो लगेच आलो. सरपंच मला जावं लागेल राव, ते शेजारचं पेशंट म्हण पडलंय ते झाडावरून पोरगं, त्याला दवाखान्यात नेले.
हा
परत म्हणते पाटील ना शेजारीच राहतोय राव.
म्हणजे आता मला तोंड द्यावं लागेल.
मला सांगा आता हे महत्वाचं आहे, तुम्हीच सांगा मला आता.
नाही नाही, तुम्ही जर आपण पार्टी मी देणार होतो, आता तुम्हाला द्यावं लागेल पार्टी.
अहो पार्टी मी देईन तुम्हाला, पार्टीचा नाही विषय, पण कसं शेजाऱ्याला मदत केली पाहिजे.
चाल चालतं चालतं, नाही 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 केली पाहिजे या.
हा मी येतो, ती गोडीत मेटवा तेवढं.
नाही नाही पाहतो मी आता माझ्या पद्धतीने काय होते ते.
हा येतो मी.
चालतं चालतं चालतं. आईला तर हे ऐकलं तर बरं होईल बुवा, नाही ते लचांडच आहे यांचं.
ते जरा हा येऊन द्यायचं नाही त्याला, जाऊनच द्यायचं नाही आता.
येऊ द्या येऊ द्या, मी आता काटेच काढून ठेव, काटेच काढून ठेवले आता मी बांधावून जाऊन नाही, त्यासाठी बसून राहिले मी.
हा त्याच्या बापाचं वावर आहे आणि तुमच्या नाही काय बापाचं वावर जावा?
आणि मग ते बोलत होतं कसं मगाशी
हा जायचं तर जायचं आणि वरून बोलत आहे.
जाणार तर नाही तर रस्ताच पाहिजे.
हा बघू ना कसा रस्ता घेतोय पुढाऱ्यांकडून.
बघ येऊ द्या, मी त्यासाठी बसलोय. मी पाडू सकाळ तर उगाच येडा म्हणून बसलो नाही मी.
कोणचे पुढारी येते येऊ द्या. हा हा जाऊ द्या जाऊ द्या.
आणि पोटरा गेलाय नाक उचलून पोटराच्या बघू ना.
मला तर ना थोडासा दम नाही निघाला, तुम्हाला लगेच पळून गेलं ती. नाही तर मी आता केसाला जरूर जरूर हाणणार होते, पण ती टकलंय आधी.
अ वहिनी बाजू सर जाऊन द्या ना मला.
आला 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 परत काय आला इकडं?
अगं बाय परत परत आलं का ह्याला चांगलं
परत कशा आला
काय आला?
पालथं घालावं.
तुमचं का लाकडं घेऊन हो कोण कमी नाही मग हा मी सुद्धा नाही घ्या चालेल.
एक हे कर तुला मी सांगतोय, तुला सांगतो माझ्या रस्ता इथे यायचं नाही.
वहिनी दादा नीट सांगा
काय सांगायचं?
मी सांगतोय
सांगितलं नाही इकडून यायचं.
मला वावरात जाऊन द्यायची का नाही?
हो, मी काय सांगतोय मी सांगतो.
ए येड्यांनो,
वावरात जाऊन द्यायची का नाही मला?
माझ माझ्या वावरातून मला काठी घेतो.
काय भांडत आहे? अरे भांडायचं नीट भांडा ना.
हो ए गप ना
ए, भांडायचं तर नीट भांडा की,
एक पेताड कुठून
गेला रक्त
असं काय भांडत अरे येड्यांना?
पवारलंय काय नो,
हा ना,
मी म्हणते का त्याला माझ्या संग चालतो आम्ही
तो मी एकमेक टाकत पाणी.
ती खाली पाम
आम्ही बी
मी
वाढू देत आमच्या
पाडीतो
सांगतोय माझ्या इथून जायचं नाही,
ऊसाचं.
मला जायचे जायचे मला म्हणा.
चल अजिबात जायचं नाही. किती वेळा
दारुड्याला हाणू काय एखादा ठोका?
ए अरे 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 ए ए ए अरे ए अरे अरे सर
काय आहे असं केसाला धरून हाणा की चांगला.
बघा बघितली का नवरा बायको दादागिरी सरपंच तुम्ही बघितली का दादागिरी यांची?
अरे काय संजू शहाणा सरता माणूस तू.
काय भांडत?
हा हा संजू, ए संजू, अरे सरपंच आला गावाचा.
इकडे आण तू. हा कर हा बोला बोल सर, तिथून येऊन जायचं नाही.
अहो सरपंच तिकडं त्यांचं वावर सोडून आमच्या वावरातून पार त्यांनी पार निभार करून टाकलाय रस्ता.
नाही नाही,
हा
अहो हा बांध कोणाचा आहे?
माझा
तुमचा. आणि ह्या बांधा तिकडून कोण आहे?
ते काय ते
तिकडून म्हणजे तिघाचे बांध तिकडे.
हे भाऊ होत ना तुम्ही एका आईचेच ना लेकर, बरोबर आहे ना? सुरुवातीला एकत्र जमीन होती ना, नंतर वडिलांनी बांध करणार दिले का ना तुम्हाला?
हो
मग आता बांधून तुम्ही गेले काय, हे गेले काय, मग समजवत जायचं ना.
दोन बांध झाले. किती जागा आहे मध्ये?
अरे येड्यांनो, ए ए येणार एका घरासाठी दोघ जण पेत्यात,
असं खाट्याने जायचं का नाही? खाट्यातून जायचं.
हे काय सांगा
एका रस्त्याने तुम्ही दोन दोन जाऊ शकत नाही.
मी आणलं काय त्याला?
हे आता
ऐक
तुम्ही
आणलं असेल.
ऐकून ऐकून घ्या भाऊ आहे तुम्ही, सख्याची लेकरं आहेत, जायचं दोघांनी बी.
आवाज केला म्हणून आलाय तो.
अहो नाही ना सरपंच, आम्ही देणारच नाही. काय संबंध येतो? त्यांचा वावर आहे ना, त्यांना काय रस्ता नाही का तिकडून जायला?
हे पहा, शासनाने आता सांगितलंय पाहिजे त्याला रस्ता शासन आता तयार करून देते, ऐकून घ्या.
अरे शासनाने एवढ्या सवलती दिल्यात, पाहिजे त्याला रस्ता,
हा
त्याचा त्याचा हात बघितला का?
पाहिजे त्याला घर, पाहिजे त्याला काही बी.
नुसता हातात करतोय हातात करतो नाहीच म्हणतोय.
नाही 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 तुम्ही ऐका जरा, शान शानेपणा भांडू नका.
काय म्हणले तुम्ही?
बघितलं तुम्ही हातात काठी आणि त्यांच्या.
इकडे या इकडे या इकडे या.
नाही नाही
काय म्हणले तुम्ही?
तुम्ही
शासन काय देतंय?
काय म्हणले तुम्ही मला जर समजून सांगा.
शासन काय बी देतंय, काय रस्ता देतोय, घर देतोय, काही बी
काय बी म्हणजे
असं काय
देतंय.
म्हणजे रस्ता दिल्यावर देतोय का?
सरपंच आहे तिथे, सरपंच आहे.
हा, काही बी देतंय.
मला जाऊन दे पाट्यात चल.
बहुत योजना शासनाच्या.
समजून सांगा.
ऐकून घ्या
काही बी द्यायला तयार आहे, फक्त रस्ता दिला पाहिजे.
खरं खरं.
जो जो रस्ता देतो ना
जरा शांतता घ्या.
हा
त्याला शासन काय बी मान्यता, काय बी त्याची.
तुम्ही जा, त्यांना जाऊ द्या, त्यांच्या हातीतून तुम्ही जा, एकमेकांना सहकार्य करा.
तुम्हाला घर पाहिजे घर, वावर पाहिजे वावर बी देत, काय जे पाहिजे.
हा, अहो
माझ्या कोणाला मी कधी आडीला का असं?
पण मी तिकडून जातच नाही.
का नाही जात? जायच होतो तिकडून बी. मी आडीला तिथून पुढे ना.
अहो ते त्यांनी अडवले का तुम्हाला?
अहो स- पण तिकडे जायचा संपर्कच नाही माझा.
तुम्ही का अडवताय? अहो बा माणसाचं लय ऐकत नाही जावा.
अरे केला ना.
अहो बाबाचं कोण ऐकते पण बघा ना किती जागा पडली.
अहो, का आता तुझी ती मंडळी जवळ वाला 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 करते सारखी.
हो, एक मिनिट थांबा, इकडे या.
थांबा दोन मिनिट.
ऐका ऐका मी सांगितलं ते.
ते तर काय म्हणते माहिती, म्हणते रस्ता दिला ना तर शासनाच्या लई योजना आहेत त्या सगळ्या तुम्हाला लाभ होत्या म्हणते.
काय म्हणतो? हं. रस्ता दिले काय काय सांगितलं त्यांनी?
हा, मग सगळं जे मागता ना तुम्ही, जे मागता ना तिथं सरकारला ते देतंय वाटतं सरकार.
हं.
मग जाऊन द्या, गेलं तर काय होतंय तेव्हा?
पेताडच ऐकलं तू, पण पेताडच ख ऐकलं तू.
हा मग ती काय खोटं म्हणते होय तेव्हा? खरंच असं ते आपण केव्हा जातोय गावात आणि चौकशी करतोय तेव्हा.
काय संजू, अरे खरं खरं. हा ह्या पठ्ठ सगळ्या योजना घेतल्या तुम्ही.
याच्यावर काय विश्वास,
अहो तुम्ही देऊन टाका, देऊन टाका, जाऊ द्या मरू द्या.
याच्या विश्वास ठेवायचा?
तुम्ही चौकशी करा जाऊन, शासन दरबारी जाऊन चौकशी करा.
मग आता हे काय खोटं म्हणतोय होय, शासनाचं आहे.
जर तुम्ही रस्ता दिला, कोणाला अडवलं नाही नडवलं नाही, तुम्हाला शासनाच्या सगळ्या योजना येतात.
हे बघितलं का, खोटं बोलला ना
अजिबात नाही, तो जाऊन चौकशी करून या. हा हे प्यातड प्यातड कधी खोटं बोलतो का?
अहो त्या जरा तरी विश्वास धरा की तुम्ही, जरा तरी विश्वास धरा की तुम्ही.
हा
हा
माझं डोकं आउट झालं.
बरं देऊन तर टाका बघू, द्या जाऊ द्या मग.
नाही नाही. लय डोकं.
द्यायचं म्हणते
हा द्या.
द्या रस्ता द्या, तुम्हाला सगळ्या योजना.
सरपंच आहे.
हा नाही त्यांनी दिला ना भाऊ पठ्ठ देईन
गपरे
होय बस झालं, हो मागे.
तुम्हाला योजना.
सरपंच,
हा
आता हे रस्ता द्यायला आम्ही तयार आहे. आता हे चुकलं हा भाऊसाहेब, चुकलं माझं, नाही करायला पाहिजे होतं, मंडळीचं
हा
पुन्हा आयुष्यात असे भांडणं नाही करायची का वा?
ऐकलं झालं नाही करणार. आता हे रस्ता करायचा आहे ना, एवढा करून घ्या, मी द्यायला तयार आहे.
हा म्हटलं ना.
पटलं?
हा, आणि भांडू नका इथून पुढे.
आणि ह्यांनी कुठं सरपंचाच्या मनाने आता वहिनी काहीतरी म्हणजे तो ऐकले तशी वहिनी आमची लय चांगली आहे बरं का.
अहो हा
भाऊच आमचा खराब. भावाला काय माझा अं, तिरस्कारच राहायचा, तिथून गेला आणि तिथून आला आणि, हा?
ए, हो, एकमेकाला रस्ते द्या, सगळे करा, भांडू नका. भांडले लाकडं मारू नका.
हा
ए, यार गपरे पेताडा.
म्हणजे आमची राव मारामारी बघतो माझ्या
झालं ना तुमचं काम, आता निघायचं बघा बरं, निघायचं बघा.
भाऊ
जातो बाबा मी.
बघा इजल्याला पेटवायला आलं काय राखेल टाकून होय.
इथून आहे ना मी रस्ता देतोय बरं, रस्ता देऊन टाकतोय.
म्हटलं. हा हा
आता काय माझं त्या रस्त्याविषयी काय भांडण नाही आहे.
दोघाचं बी आपलं कांद्याचं टेम्पो गेले पाहिजे असं बराबर.
मोठा रस्ता का कायमस्वरूपी रस्ता आपल्याला होईल.
हा, कायम स्वरूपीच करायचं सरपंच.
कायमस्वरूपी करा. अहो तुम्ही सौजन्याने रस्ता केला तर सरकार बक्षीस देते.
बक्षीस देते.
हो हो,
बर ऐका, बक्षीस भेटेल दादा तुम्हाला. काय अजून काय पाहिजे तुम्हाला मग?
मग केलं ना आज ऐका.
मग आता तुम्ही दोघे जण एक काम करा, आता हे ऊस ना लय गोड आहे, तसं गोडीने राहा. हा खावा एक एक कांड आणि
होय,
बघा
चला आपापल्या घरी.
याला म्हणते खानदानी लेकरू, आणि तो आपला सख्या भावा संग भांड्या सुटलाय.
चला चला चला
बघा, चला चला
चला आता गुन्ह्या
हा
साधा ना कादा मा हा
लय भांडू नका, ते ऊस
गोविंदानी करा.
नाव
वहिनी सरपंचाला
खायासाठी असतो, भांडायसाठी नसतो.
चला.
जेवण करता का?
हा चला.
हा सरपंच चला.
नाही नाही, नंतर नंतर.
चला.
काय सरपंच तुमची आमच्या मनात तरी येतात राव.